कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठीत राहे, तो गे तोच तो राम सर्वत्र पाहे. श्रीराम. ज्ञान झाल्यावर परमेश्वरी तत्वाचं आकलन होतं, ते समजतं असा या श्लोकाचा अर्थ सांगता येईल. हे सगळं आता समजणं खूपच अवघड आहे, पण तरीही प्रयत्न करूया. हं. गुळाच्या खड्याचं उदाहरण तू ऐकलं आहेस मागे, आठवतं ना? गूळ कसा आहे हे तू अनुभव घेऊनच सांगू शकतेस, पण गोड म्हणजे नक्की कसा हे तुला विचारलं तर तू पटकन म्हणशील, इतकं विचारतेस तर तूच खाऊन बघ ना, म्हणजे तुला कळेल कसा गूळ आहे ते. अगदी तसंच परमेश्वर, ब्रह्म, थोरला देव हे सगळं ज्याचं त्यांनाच अनुभवायचं आहे, ते शब्दात सांगता येत नाही. म्हणूनच समर्थ कुंठित म्हणजे सांगता येत नाही असा शब्द वापरतात. मात्र आपण कोणतेही काम मनात कुठलाही हेतू न ठेवता अगदी निरपेक्ष भावानं केलं तर ते भगवंतांपर्यंत जाऊन पोहोचतंच. कसं ते बघ, एक गोष्ट सांगते, ऐक. ही गोष्ट आहे समर्थांचा शिष्य अज्ञान याची. समर्थांचे सज्जनगडावर कीर्तन चालू होते आणि विषय होता गंगा महात्म्य. त्यामुळे स्वाभाविकच गंगेचं वर्णन करताना काशी क्षेत्राचंही वर्णन येतं आणि काशी यात्रेला आपण जावे असे सगळ्या शिष्यांना वाटू लागलं. झालं, लगेच दुसऱ्या दिवशी सगळ्यांनीच आम्हाला काशी यात्रेला नेऊन आणा असा आग्रह समर्थांकडे केला. त्यावर समर्थ म्हणाले, आपण काशी यात्रेला जायचं म्हणजे मला सज्जनगड सोडावं लागणार, मग रामरायांची पूजा कोण करणार? जर तुमच्यापैकी एखादा शिष्य गडावर राहून रामरायाची पूजा अर्चा करणार असेल तर आपल्याला जाता येईल काशीला. सर्व शिष्य एकमेकांकडे बघू लागले. मोठी पंचायतच झाली. काशी यात्रा सोडून गरा गडावर राहायला कोणीच तयार होईना. एक शिष्य हुशार होता, त्याने डोके चालवले. तो म्हणाला, आपला अज्ञान आहे ना, अगदी अडाणी अजागळ आहे, तो समर्थांच्या आज्ञेबाहेर जाणार नाही. आपण त्याला सांगूया, तो गडावर राहायला तयार होईल. सगळे शिष्य अज्ञानाकडे आले आणि गडावर राहण्याची तुला समर्थांनी आज्ञा केली आहे असे सरळ सांगूनच टाकले. बिचारे अज्ञानाने लगेच होकार दिला. आता सर्व शिष्यांनी अज्ञान गडावर राहायला तयार आहे असे समर्थांना सांगितले. सर्व तयारी झाली आणि लवकरच समर्थांसह सर्वजण काशीला निघाले. समर्थांनी अज्ञानाला जवळ बोलावले. त्याने समर्थांना दंडवत घातले, पण दुःखाने त्याचे डोळे भरून आले होते, कंठ भरून आला, बोलताही येईना. समर्थांनी त्याच्या पाठीवर हात फिरवला आणि म्हणाले, आम्ही काही महिन्यातच परत येत आहोत, दुःख करू नकोस.
आता तुला गडावर एकटे राहावयाचे आहे. सकाळी उठून स्नान संध्या कर, रामरायाची काकड आरती कर, पंच पूजा अर्चा कर, आपल्या संप्रदायाप्रमाणे भिक्षा मागून आण, स्वयंपाक कर आणि रामरायाला नैवेद्य समर्पण कर. इतर सर्व कामे राहिली तरी चालतील, पण माझ्या रामरायाला उपाशी ठेवू नकोस. अज्ञानाने मानेने होकार दिला. पुन्हा समर्थ चरणांवर मस्तक ठेवले. समर्थांसह सर्वजण निघाले काशी यात्रेला. दुसरा दिवस उजाडला. अज्ञान पहाटेच उठला. स्नान संध्या झाली. समर्थांनी सांगितल्याप्रमाणे पूजा अर्चा, भिक्षा, स्वयंपाक वगैरे सर्व झाले. आता नैवेद्य समर्पण करायची वेळ आली. अज्ञानाला वाटले नैवेद्याच्या वेळी समर्थ दार लावून घेतात म्हणजे रामराया भोजन करत असतील, म्हणून त्यानेही राम, सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि मारुतीराय यांची पाने मांडली व दार लावून घेतले आणि तो बाहेर वाट बघत बसला. पण कुणीच जेवायला येईना. शेवटी तो दिवस तसाच निघून गेला. दुसऱ्या दिवशी तोच प्रकार. असे सात दिवस गेले आणि अगदी शेवटी कळवळून अज्ञान म्हणाला, देवा, आज सात दिवस झाले तुम्ही उपाशी आहात आणि मी सुद्धा. मी आत्तापर्यंत धीर धरला, पण आता मात्र तुम्ही जेवायला आला नाही तर तुमच्या पायांवर डोके आपटून मी प्राण देईन. आणि खरोखरच त्याने आपले डोके रामरायांच्या पायावर आपटण्यासाठी वर उचलले आणि इतक्यात रामरायांनी त्याचे मस्तक वरच्यावर हातात धरले. श्रीराम म्हणाले, अज्ञाना, कसला हा वेडगळ हट्ट, देव कधी जेवतो का? अज्ञान म्हणाला, न बोलणारा देव ज्या अर्थी आता बोलायला लागला आहे त्या अर्थी न जेवणाऱ्या देवाने भोजन केलेच पाहिजे. आता या वेड्या भक्ताच्या वेड्या प्रेमापोटी रामरायांनी सर्वांना जेवायला बोलवले. पण मारुतीराया म्हणाले, मी काही येणार नाही, हे मुलखा वेगळं पोर आहे, मी जेवायला येत नाही. शेवटी रामराया म्हणाले, ते काही नाही, त्याची निष्ठा, त्याच्या मनातला भाव पाहून आपल्याला जेवलेच पाहिजे. सर्वांची जेवणे झाली. आता अज्ञानाला मोठे समाधान वाटले. सर्वजण जेवले म्हणून तो सुद्धा जेवला आणि शेवटी म्हणाला, देवा, यावेळी जसा मला त्रास दिला तसा कृपा करून यापुढे देऊ नका. उद्या मी बोलावले की लगेच पानावर जेवायला या. रामरायांनी हसून मान हलवली आणि पुढे महिनाभर सर्वांची जेवणे अगदी आनंदात होऊ लागली. एक दिवस मात्र मजाच झाली. बराच वेळ झाला तरी अज्ञान उठलाच नाही. कोणाला काही कळेच ना. सीतामाई आल्या, लक्ष्मण आले, मारुतीरायांनी दम देऊन पाहिला, पण छे, अज्ञान काही उठेच ना. शेवटी रामरायांनी अज्ञानाला त्याच्या रागाचे कारण विचारले. अगदी निरागसपणे अज्ञान म्हणाला, रामराया, गेला महिनाभर मी किती कष्ट करत आहे तुम्ही पाहताच आहात. या कामात सर्वांनी थोडी जरी मदत केली तर बरं होईल ना, कामही पटकन आवरेल. हे ऐकताच मारुतीरायांनी भुभुक्कार केला. आता प्रभू रामचंद्र म्हणाले, बरं, मग कोणी काय काम करायचं ते तरी सांग. अज्ञान म्हणाला, सीतामाईंनी स्वयंपाक करावा, मारुतीरायांनी जंगलातून तुझ चुलीसाठी जळण सरपण आणावे, लक्ष्मणाने झाडून घेऊन सडा सारवण करावे, भरत शत्रुघ्नांनी पूजा अर्चा करावी, मी भिक्षा मागून आणतो. रामचंद्र हसून म्हटले, बरं ठीक, आणि मी काय काम करू?
अज्ञान म्हणाला, मी तुम्हाला काय काम सांगणार नाही, तुम्ही माझे आराध्य दैवत आहात. तरी त्यातून काही काम करावेसे वाटले तर एखाद्या वेळी काकड आरती आपण करावी. झालं. आता सर्वजण कामाला लागले. हा दिनक्रम पुढे बरेच महिने चालला. एक दिवस आदल्या दिवशीच्या शिळ्या भाकरी शिल्लक राहिल्या होत्या. त्यांचा अज्ञानाने काला केला. जेवणाच्या वेळी तो सर्वांच्या समोर ठेवला आणि आपणही जेवायला बसला. एवढ्यात समर्थांची आठवण झाली आणि तो रडू लागला. रामराय म्हणाले, अज्ञाना, भरल्या पानावर बसून असे आसवे ढाळणे बरोबर नाही. असे रडू नये पानावर बसून. काय होतंय तुला? अज्ञान म्हणाला, हा काला समर्थांना द्यावा असे वाटत आहे. रामराय म्हणाले, अरे हा काला इथे आणि समर्थ तिकडे लांब काशीत, हे कसं जमणार? अज्ञान म्हणाला, मारुतीरायांनी मनावर घेतले तर हे काम होईल की. शेवटी काला घेऊन जाण्यास मारुतीराया तयार झाले. अज्ञानाजवळ काल्याचे भांडे दिले आणि त्याला खांद्यावर बसायला सांगितले. आता उड्डाण करतानाच मारुतीराय म्हणाले, अज्ञाना, मी तुला समर्थांकडे नेतो आणि दुरून समर्थ कुठे आहेत ते दाखवतो. समर्थांनी तू कोणाबरोबर आला असं विचारले तर माझे नाव मात्र सांगू नकोस. नाव सांगितलेस तर बघ, चांगला धडा शिकवेन मग तुला. अज्ञान म्हणाला, काही काळजी करू नका, मी काही सांगणार नाही. मारुतीने जय जयकार करून अयोध्या गाठली, कारण समर्थ आता काशीहून अयोध्येला आले होते. शरयू तीरावर समर्थ स्नान करीत होते. तिथे मारुतीने अज्ञानाला सोडले आणि तो लांब जाऊन बसला. अज्ञानाला पाहताच सर्व शिष्य आजूबाजूला गोळा झाले. समर्थ म्हणाले, अज्ञाना, अरे गड सोडून आलास, आता माझ्या रामरायाची पूजा अर्चा. अज्ञान म्हणाला, आत्तापर्यंत ठीक आहे. समर्थ म्हणले, आत्तापर्यंत म्हणजे तू निघालास केव्हा? अज्ञान म्हणाला, आत्ता. समर्थ विचारतात, अरे हो, पण आलास केव्हा? आत्ताच. अज्ञान म्हणाला, अरे आत्ताच निघालास, आत्ताच आलास म्हणजे काय, उडत आलास का काय? समर्थाने विचारलं. मला नाव सांगू नकस नकोस अशी आज्ञा आहे म्हणून खुणेने दाखवतो, असे म्हणून त्याने मारुतीरायांकडे बोट दाखवले. पण कुणालाही दिसू नये म्हणून मारुतीराया पालथे पडून लपून बसले होते. समर्थ धावतच मारुतीरायांजवळ आले आणि त्यांनी त्यांच्या पायावर डोके ठेवले. या शिष्याकरता आपल्याला खरोखरच फार कष्ट पडले, क्षमा करा, असं समर्थ म्हणताच मारुतीराय म्हणाले, माझे कष्ट बरेच बरे आहेत, पण गडावर याने सर्वांनाच कामाला लावले आहे, तिकडे लवकर या आणि आम्हाला मोकळे करा. आता समर्थांनी अज्ञानाचे सामर्थ्य सर्व शिष्यांना दाखवले आणि ते गडाकडे परतले. शिष्यांचे आज्ञापालन, आपल्या गुरूंवर अतूट विश्वास आणि भोळी व निष्काम भक्ती असेल तर अशा शिष्यासाठी प्रत्यक्ष भगवंतही सर्व कामे आनंदाने करतात. अशा शिष्याचे भगवंत व सद्गुरू दोघांनाही विशेष कौतुकच वाटते. अज्ञानाच्या मायेने भगवंत जेवलेही आणि त्याच्या प्रेमापोटी भगवंतांनी कष्टही केले. म्हणूनच समर्थ म्हणतात, तो गे तो चितो राम सर्वत्र पाहे. श्रीरामच सर्वत्र आहेत आणि तेच सर्वत्र बघत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.